तर आज दोन तीन दिवसामधून लाईव्ह यायला लागलोय, कारण दोन दिवस घेणं नाही झाला बरं का. आज बसलोय आता लाईव्हला. इतकं गरमायला लागले मित्रांनो, येड्यावानीच गरमायला लागले आज, लयच गरमात आहे. पाऊस येतो का काय काय माहीत. तर चला या पटपट मित्रांनो लाईव्हवर, बघू कोण पहिली कमेंट टाकतंय तर. हम्म, बापरे, आता नाव मला इंग्लिश येत नाही. सुदर्शन कुठे गेला रे? असं आहे का? तर बरोबर, खूप खूप धन्यवाद भाऊ तुम्हाला. मला इंग्लिश वाचिता येत नाही बरं का. आणि सुदर्शन हम्म, बाहेर गेलाय, ते काय येईना अजून. सुदर्शनला ठेवीत असतो मी. मला वाटतं अशोक काहीतरी नाव आहे वाटतं बरं का. आणि लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त- तरी मी तुमची नंतर कमेंट वाचून दाखीन बरं का, सुदर्शन आला की. हां, राईट राईट, ओळखलं तरी मी अंदाजे अंदाजेने बरं का. अशोक भाऊ नमस्कार नमस्कार, माझ्याकडून तुम्हाला खूप खूप धन्यवाद बरं का लाईव्हवर आल्याबद्दल. आणि आपले भास्कर पाटील पण आलेले आहेत बरं का लाईव्हवर. तर खूप खूप धन्यवाद भाऊ, भास्कर भाऊ, माझ्याकडून शुभ संध्याकाळ तुम्हाला आणि राम राम. तर आपले अशोक भाऊ म्हणतात नमस्कार. तर नमस्कार नमस्कार, माझ्याकडून पण तुम्हाला नमस्कार बरं का. आणि लाईक करा का दोघांनी पण, बोलण्याच्या नादात विसरून तर मनुष्य करते वेळेस लाईक करा. आणि जेवण झालं का अशोक भाऊ तुमचं? आणि भास्कर भाऊ तुमचं पण झालं का जेवण? तर आपल्या अशोक सोन नाही, थोडंफार मी लिपीमध्ये ओळखलं बरं का, कारण तुम्हाला मागच्या लाईव्हमध्ये आपल्या पप्पू भाऊच्या त्यांच्या लाईव्हमध्ये बघितलेलं आहे ना, त्याच्यामुळं थोडंसं लिपी मला ओळखायला आल्यासारखी झालती बरं का. तरी म्हणलं हे अशोक भाऊच इथं, तर अंदाज सांगितलाच होता मी, तर लगेच तुमची कमेंट आली खाली मराठीच्या मराठी नावामध्ये अशोक म्हणून. तर खूप खूप धन्यवाद बरं का नाव सांगितल्याबद्दल. आणि सुदर्शन आला का, त्याला काय एवढं भरपूर इंग्लिश वाचायला नाही बरं का जमत अजून, पण त्यातले त्यात सोपे सोपे शब्द वाचितोय मी, ते पूर्ण खाली कमेंट घेऊन त्या पूर्ण वाचून दाखवतो बरं का तुम्हाला.
तर भास्कर भाऊनी आपल्याला पंजा पाटील आला आहे. Hi bye bye bye. आणि खूप खूप धन्यवाद बरं का. आणि लाईक करा बरं का दोघांनी बी. लाईक अजून कुणीच केलेलं नाही. तर आपले अशोक भाऊ म्हणतात आमचे जेवण साडे दहा वाजता. अरे बापरे, साडे दहा वाजता तर अशोक भाऊ आम्ही झोपतो, कारण शेतातून काम करून येऊन माणूस दमतं बरं का. आमचं जेवण आठ साडेआठला असतं. आता जेवण करून लाईव्हवर बसलोय. लय झालं आता एक तास किंवा पाऊण तास, अर्धा तास लाईव्ह जिथपर्यंत चालन तिथपर्यंत चालायची. परत दहा पाच मिनिटं आपलं थोडंफार मोबाईल बघायचा, कुणाचे व्हिडिओ पडतेत, कुणाचं काय होतंय, तर थोडंफार असं तसं बघायचं अर्धा अर्धा तास परत, आणि नंतर झोपायचं मग. आणि लवकरच झोपतो आम्ही. भास्कर भाऊ म्हणतात सात वाजून तीस. मग सात तीस म्हणजे काय आहे भाऊ? बरं जेवण झाले का त्या टायमाला तुमचं? तर आपले अशोक भाऊ म्हणतात मुंबईचे मुंबईचं आहे मी. तर हो भाऊ, धन्यवाद धन्यवाद भाऊ नाव सांगितल्याबद्दल. आणि हे बघा सुदर्शन आला बरं का. आता त्याला तुमच्या कमेंट वाचायला होतो मी, खाली घेतो मी कमेंट बरं का. आता इंग्लिशमधल्या पहिल्या आपल्या कमेंट काय आहे तर त्या सुदर्शनला वाचायला होतो. हे वाचे सुदर्शन हे पहिलं.
नमस्कार.
नमस्कार. हां, पहिलं अशोक भाऊनी नमस्कार केलं तर बरं का आपल्याला इंग्लिशमध्ये, पण मला काय वाचायला आलं नाही ते. आणि हे खाली
लाईक नम like done.
Like done. हां, तर अशोक भाऊनी लाईक डन पण केलेलं आहे. हां, परत हे खाली
Bhaskar Patil welcome.
Welcome. Bhaskar भाऊनी welcome दिलेलं आहे आपल्याला बरं का इंग्लिशमध्ये, पण मला कळलंच नाही बरं का. खरं सांगतो, मला इंग्लिश वाचायलाच येत नाही बरं का. मराठी वाचितो फक्त मी. आता तुमच्या दोघाच्या पण कमेंट वाचल्यात बरं का भाऊ मी पूर्ण इंग्लिशमधल्या. अजून बघतो खाली जर असली तर. आता नाही, खाली नाही बरं का इंग्लिशमध्ये. तर आपलं कैलास भाऊचं पण आगमन झालेलं आहे. कैलास भाऊ राम राम मला माझ्याकडून तुम्हाला आणि शुभ संध्याकाळ बरं का. कैलास भाऊ म्हणतात एक नंबर लाईक. तर धन्यवाद धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. आणि तुमचा लाईव्ह कधी संपला भाऊ? आणि जेवण झालं का भाऊ? म्हणजे कैलास भाऊ जेवण झालं?
आपल्या आपले विकास भाऊचं पण आगमन झालेलं आहे. विकास भाऊ म्हणतात जय मल्हार दादा, जय मल्हार, जय मल्हार, जय शिवराय, जय जिजाऊ आणि शुभ संध्याकाळ तुम्हाला भाऊ, राम राम माझ्याकडून. आपले कैलास भाऊ म्हणतात अशोक भाऊ नमस्कार. अशोक भाऊ तुम्हाला घरामध्ये काय चाला नाही. आपले अशोक भाऊ म्हणतात इकडे ना सुदर्शन. आता इथं बाहेर चेहरा व्यवस्थित दिसत नाही, तर हे वाचा इंग्लिश मधलं काय येतं?
कैलास भाऊ नमस्कार.
तर इंग्लिशमध्ये म्हणलेले कैलास भाऊ नमस्कार. खालच्या वाचन.
त्याच्या खालची मीनाक्षी मीनाक्षी ताई नमस्कार. कैलास भाऊ.
आता इथं काय माहिती का, इथं मस्त बल्ब आहे बरं का वर, पण एवढं क्लिअर चेहरा दिसतच नाही इथं, काय मिळेल काय माहिती. थोडंसं मध्ये रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं चाला नाहीत मध्ये. तर कैलास भाऊ म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार. तर मीनाक्षीताई तुम्हाला पण नमस्कार केलेला आहे बरं का कैलास भाऊनं. तर गाव मीनाक्षीताई परत म्हणतात नेटवर्क प्रॉब्लेम होत आहे, घरामध्ये बसलेलो होतो आधी, तर घरामध्ये काय चलानाच, त्याच्यामुळं बाहेर आलोय आता. बाहेर काय होतं माहिती का, चेहरा क्लिअर दिसत नाही बा, असा अंधार अंधारच दिसतोय चेहऱ्यावर. उजेड आहे मस्त बल्ब आहे मोठा लट, पण काय मिळेल काय माहिती, दिसतच नाही क्लिअर. हे वाचा सुदर्शन इंग्लिश खाली बस ना.
भाऊ तुमचा तुमचा मुलगा खूप हुशार आहे.
हां, तर भास्कर भाऊची, भास्कर पाटील भाऊची कमेंट आहे बरं का.
हा.
तर भाऊ तुमचा मुलगा खूप हुशार आहे, इंग्लिशमध्ये वाचिली त्यांनी कमेंट बरं का, मला नाही येत बरं का वाचिता, त्यानं वाचिलंय. आपले विकास भाऊ म्हणतात जय मल्हार दादा. विकास भाऊन जय मल्हार दादा म्हटलंय बरं का. आपलं गणेश भाऊचं पण आगमन झालेलं आहे बरं का. गणेश भाऊ शुभ संध्याकाळ तुम्हाला, राम राम आणि जय मल्हार माझ्याकडून तुम्हाला. खूप छान आहे, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद भाऊ. कैलास भाऊ म्हणतात नमस्कार मंडळी. कैलास भाऊला, कैलास भाऊकडून आपल्या सर्व मंडळींना नमस्कार आहे बरं का. नमस्कार केलेला आहे कैलास भाऊन. आणि आपल्या मीनाक्षीताई म्हणतात कैलास दादा नमस्कार. कैलास भाऊ तुम्हाला पण मीनाक्षीताईंनी नमस्कार दिलेला आहे बरं का.
आणि कैलास भाऊ म्हणतात जेवण चालू आहे, या जेवायला सर्वांनी. तर बघा कैलास भाऊचं जेवण चालू आहे आणि माझं जेवण झालंय बरं का कैलास भाऊ. आता जेवण करून लाईव्हवरच बसलो म्हणायचं. तुमच्या लाईव्हला कमेंट दिल्या, परत मीनाक्षीताईच्या लाईव्हला, परत पप्पू भाऊच्या लाईव्हला आणि परत खाली आपले हे जे हिंगोलीचे विष्णू भाऊच्या पण लाईव्हला गेलतो बरं का भाऊ. चार लाईव्ह घेतल्या आणि आपल्या चौघाच्या लाईव्हला थोडं थोडं कमेंट, प्रत्येकाच्या लाईव्हला जाऊन थोड्या थोड्या कमेंट दिल्या बरं का. कारण सर्वांनाच आपण दोन चार चार पाच चार पाच जरी कमेंट टाकल्या का कसं आहे आपले मित्र तेवढंच खुश राहतात बरं का. कोणी जरी असलं तरी, मी असो की अगर कुणी असो. तर परत आपले गणेश भाऊ म्हणतात बाय. तर बाय बाय गणेश भाऊ, हाय बाय, दोन्ही असो काय असो.
हाय हाय हाय.
तर गणेश भाऊ म्हणतात सुदर्शन नमस्कार. त्या बा इथं सुदर्शन बसलेला आहे बघा, <laughs> नमस्कार करतोय बरं का ते पण.
नमस्कार.
बोला आता तूच नमस्कार म्हणजे त्यांना, मामा जेवण झालंय का तुमचं?
जेवण झाले का तुमचं? जेवण झाले का तुमचं?
तर आपले अमोल जाधव पाटील तोंडोळीकर आलेत बरं का आपल्या लाईव्हला. नमस्कार बरं का भाऊ, लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद भाऊ. भाऊ म्हणतात नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार तुम्हाला पण माझ्या माझ्याकडून तुम्हाला नमस्कार आणि शुभ संध्याकाळ आणि राम राम बरं का भाऊ. आपले गणेश भाऊ म्हणतात राम राम भाऊ, राम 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 माझ्याकडून पण तुम्हाला. आणि परत गणेश भाऊ म्हणतात माझं जेवण नाही झालं अजून, तुझं झालंय का? तर हो भाऊ माझं झालंय बरं का जेवण. तर नसन झालं तर जेवण करून घ्या बरं का भाऊ, आता टाइम झालाय भरपूर, आता साडेआठ वाजून गेलेत. तर आपले कैलास भाऊनं कमेंट टाकली विठ्ठल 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 असं भरपूर विठ्ठल विठ्ठल दिलेलं आहे कैलास भाऊ.
विठ्ठल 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 विठ्ठल.
धन्यवाद धन्यवाद सपोर्ट सपोर्ट सपोर्टिंग कमेंटबद्दल. आणि परत माऊली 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 माऊली, आपले कैलास भाऊची माऊली माऊली भरपूर कमेंट आहे.
माऊली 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 माऊली
मस्त देवाचं स्मरण चालू आहे आपलं. तर चला कमेंट करा पटपटा.
लाईक फक्त दोनच झाल्यात बरं का. लाईक करायचा प्रत्येकानं. लाईक फक्त दोनच झाल्यात. आणि आज एवढं गरमायला लागले ना, इथं बसल्या जागेवर पण घाम येतोय, इतकं गरमायला लागले. तर आपले गणेश भाऊ म्हणतात शुभरात्री. तर शुभरात्री भाऊ, शुभरात्री, शुभ संध्याकाळ.
अरे,
इकडं मध्ये जाईन पोरा.
बस खेळतो नको.
चला बोला पटपटा.
इकडं खेळ ना, इकडेच करायला लागला त्याला. अय, एका जागेवर नको हे करू जा, तिकडे कर ना.
तसं नाही रे, तसं करून काय उपयोग, नुसतं वरून हे करायचं त्याला.
एकाच जागेवर करतोय ग. अय, घरात चाललाय.
बोला, टाका कमेंट पटपटा.
मेरी काका लावून देते.
कमेंट.
पण झोप तिथं. कशाला लावून घ्यायचं हातानेच पाणी नाही.
हम्म.
होय, ते लावून घ्यायचं. नाही, ते फवारा हाणूस तर लावून घ्यायचं.
अशोक भाऊ पण गेलेत वाटतं लाईव्ह.
आता नको लावू.
एक जण येते जाते. हा, दरवाजाला मारलेले, दरवाजाला नको मारू, वरून हाण नुसतं. चला बोलते का नाही कुणी?
पाणी आलं.
लय पाणी येऊन देऊ नको खाली.
त्या लाकडाला भिजू काय मोती कधी लावून घेतली ती.
तर आपले लाईव्हला तिघ जण दिसतात,
काय?
पण कमेंट एक पण करीना बरं का कुणीच. दोन तीन दिवस झालं खाडा पडला होता लाईव्हचा आपला, त्यामुळं.
इकडे येतं काय पाणी? तर आपले मित्र काय अजून कुणी जे येणार बरं का. सुरुवातीला आले चार पाच जण, ते गेले पटपट कमेंट करून. लय पाणी हे गळून जाऊ नको खाली कृष्ण.
येऊ दे ना खाली, मग मेंदा येतो ना तो. नुसतं पिंपल खाणतं का मग? संपलंय वाटतं त्याचं.
हम्म डबल भर मग. तिघ जण आहे शिशीवर बरं का, पण कमेंट काय करीनात कुणी.
हा हा, टाक ना थोडा. निरी सुदर्शन हे निर्म्याचा पुडा. एक निर्म्याचा पुडा टाकू टाक, त्यात निर्मा टाक. ती तिथं वरी वरी नाही खिडकीत.
थोडा थोडाच टाक, लय मत टाकील. तर मग चला मित्रांनो, करतो लाईव्ह बंद. झालं भरपूर वेळ झालाय, कमेंट काय कोणी टाकेना काय व्हायना. आज गरम बी भलतच लागले भाऊ प्लीज.
दादा, दादा. वा.